Mumbai मध्ये आज सकाळपासून पावसानं विश्रांती घेतलेली आहे आणि Mumbai मध्ये तिन्ही मार्गावरची Railway वाहतूक सध्या सुरळीत सुरू आहे. Mumbai तले रस्ते वाहतूक सुद्धा सुरळीत आहे आणि Mumbai त पुढचे 48 तास मात्र सतर्कतेचे आहेत, कारण धोक्याचा इशारा दिलेला आहे. रस्ते वाहतूक सध्या तरी सुरळीत आहे, त्याचप्रमाणे Railway वाहतूक सुद्धा सुरळीत आहे. मात्र पुढचे काही तास, पुढचे 48 तास हे महत्त्वाचे असणार आहेत. सकाळपासून Mumbai मध्ये पावसासंदर्भातली ही अपडेट एक बातमी, ती म्हणजे सध्या तरी पावसानं Mumbai मध्ये सकाळपासून पहाटेपासून विश्रांती घेतली आहे. मात्र काल रात्री 6 नंतर जो Mumbai मध्ये उपनगरामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये झाला त्यामुळे मुंबईकरांची पुरती दैना उडाली होती. लोकल वाहतूक सुद्धा प्रभावित झाली होती, रस्त्यांवर ठिकठिकाणी ट्रॅफिक होतं. मात्र आज सकाळपासून पावसानं विश्रांती घेतली आहे, त्यामुळे तिन्ही मार्गावरची Railway वाहतूक सध्या तरी सुरळीत आहे. तर Mumbai मधल्या पावसासंदर्भात आणखी अपडेट, ताज्या घडामोडी जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत. ओम, खरं तर काल संध्याकाळी मुंबईकरांची पुरती दैना उडाली, मोठा पाऊस झाला, उपनगरांमध्ये सुद्धा मुसळधार पावसाचा फटका पाहायला मिळाला, सर्वच वाहतूक सेवा प्रभावित झालेल्या दिसल्या. आज मात्र विश्रांती घेतलेली दिसतीये पावसानं, काय नेमके अपडेट आहेत?
निश्चितच अनुपमा, खरं तर काल संध्याकाळपासूनच Mumbai मध्ये पावसाचं वातावरण निर्माण झालं होतं आणि त्यानंतर प्रत्यक्षात पाऊस देखील झाला. Mumbai तल्या अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची नोंद देखील झालेली आहे. काल रात्री उशिरापर्यंत, मध्यरात्रीपर्यंत हा पाऊस सातत्यानं सुरू होता. मात्र पहाटेपासून पुन्हा एकदा पावसाने विश्रांती घेतली आहे. सध्या तरी Mumbai तलं जनजीवन सुरळीतपणे चालू आहे, कुठेही त्यामध्ये डिस्टर्बन्स आलेला नाही आहे. Railway वाहतूक असेल, रस्ते वाहतूक असेल, यामध्ये कुठलीही बाधा नाही आहे. मात्र आज Mumbai ला जो आहे तो येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या आठवड्यामध्ये Mumbai मध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता जी आहे ती हवामान खात्याकडनं व्यक्त करण्यात आलेली आहे. त्यानुसार आज देखील Mumbai मध्ये पाऊस पडेल अशा प्रकारचा अंदाज हवामान खात्याकडनं व्यक्त करण्यात आलेला आहे. निश्चितच याचा परिणाम Mumbai च्या जनजीवनावर होतो, लोकलवरती होतो, रस्ते वाहतुकीवरती होतो. काल जो तसा झाला होता, त्यामुळे आता आजच्या नेमक्या संदर्भामध्ये पावसाची स्थिती काय असणार आहे हे देखील पाहणं आवश्यक असेल. येलो अलर्ट जो आहे तो हवामान खात्याकडनं देण्यात आला आहे. सातत्यानं हवामान खात्याकडनं पावसाच्या संदर्भात अपडेट्स येत आहेत. यावेळी मान्सूनचं आगमन हे वेळेपूर्वीच झालेलं आहे आणि अपेक्षेपेक्षा अधिक पाऊस यावेळेला महाराष्ट्रामध्ये दाखवण्यात आला आहे. त्यामुळे पावसाच्या स्थितीबाबतच्या अपडेट्स ह्या सातत्याने समोर येत आहेत. Mumbai मध्ये पावसाची स्थिती कशी असेल हे देखील आता पाहणं इंटरेस्टिंग असेल.
निश्चितच ओम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि वेळोवेळी आपण चर्चा करूया आणि पावसाच्या अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.